नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
एकतर्फी प्रेमातून पिसाटलेल्या तरुणाने एकवीस वर्षीय तरुणीची गळा चिरून हत्या केल्याची धक्कादायक घटना चाकण औद्योगिक भागात आंबेठाण तालुका खेड या ठिकाणी घडली आहे. प्राची विजय माने वयवर्ष एकवीस, सध्या राहणार आंबेठाण तालुका खेड, मूळ राहणार इस्लामपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी खुनाच्या घटनेनंतर अवघ्या बारा तासात सोमवारी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कराड ते सातारा महामार्गावर सापळा रचून आरोपीस ताब्यात घेतलाय. अविराज रामचंद्र खरात वयवर्षे बावीस, राहणार बहे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. प्राची आपले शिक्षण पूर्ण करून चाकण एमआयडीसी मधील एका कंपनीत नोकरी करत होते. आरोपी अविराज प्राचीच्या शोधात चाकणमध्ये आला होता. प्राची विजय माने हिच्यावर अविराज एकतर्फी प्रेम करत होता. एकतर्फी प्रेमातून अविराज खरात याने प्राची हिने लग्नास नकार दिल्याच्या कारणावरून चिडून जाऊन धारदार हत्याराने प्राचीच्या गळ्यावर आणि पोटावर वार करून तिचा खून केला आणि त्यानंतर तो पळून गेला. प्राचीचा मोबाईल देखील त्याने पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने सोबत घेऊन गेला होता. महाळुंगे एमआयडीसी पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घटनेचा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखा युनिट तीनच्या पथकानं तपास सुरू केला. तपास पथकाच्या दोन टीम तयार करून सदर आरोपीचे वर्णन व त्याच्या ताब्यातील पल्सर दुचाकी मोटरसायकल त्यांच्या वर्णनावरून आरोपीचा शोध सुरू होता. आरोपीच्या मूळगावी सांगली या ठिकाणी तपास करून आरोपीचा शोध घेत असताना सदर आरोपी हा सातारा ते कराड रोडवर त्याच्याकडील पल्सर मोटरसायकल क्रमांक एम एच दहा एफ ई एक्केचाळीस चोपन्न वरून प्रवास करत असल्याची माहिती मिळाली. गुन्हे शाखा युनिट तीनच्या दोन्ही तपास पथकांनी सातारा ते कराड महामार्ग परिसरात सापळा रचला. पोलिसांना गुंगारा देण्यासाठी त्याने दहा ते पंधरा किलोमीटर दुचाकी दामटले. मात्र पोलिसांनी पाठलाग करून आरोपी याला ताब्यात घेतला. त्याच्याकडून तीन मोबाईल फोन आणि दुचाकी ताब्यात घेण्यात आले. या गुन्ह्याचा तपास पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त विनय कुमार चौबे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे, शाखा युनिट तीनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश गायकवाड, पोलीस अंमलदार यदू अढारे, सचिन मोहिते, विठ्ठल सानप, ऋषिकेश भोसले, राजकुमार हनुमंते आदींच्या पथकानं केला.